नीतीविना वित्त गेलं, वित्त विना क्षुद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असं शिक्षणाचं महत्त्व थोडक्यात सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून ती श्रमिकाच्याच हातावर तरलेली आहे, अशा प्रकारचा क्रांतिकारक विचार देणारे अण्णाभाऊ साठे, कालच ज्यांची आपण जयंती साजरी केली त्या राजमाता अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, भीमाई या सर्वांना सर्वप्रथम मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक कदम सर, त्याचप्रमाणे कालपर्यंतचे आमचे विद्यमान मुख्याध्यापक वाकळे सर, उद्याचे म्हणजे आजचे मुख्याध्यापक लोहकरे सर, त्याचप्रमाणे माझं माझे सर्व सहकारी बांधव आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बाल मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, बंधू आणि भगिनीनो, खरं तर हा सोन्याचा दिवस आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. कारण चार पाच दिवसापूर्वी शुभांगीचा फोन आला की जगताप सर तुम्हाला बोलायचं आहे. दहावी नंतर कधीच बोलली नव्हती. म्हणलं बोल, म्हणजे अरे तुला बोलायचं का जावं बोलायचं, हा बी मोठा प्रश्न असतो. आता परशुला बोलताना भीड मोडलेली आहे, मी परशु म्हणतो, मला काहीच वाटत नाही, कारण परशु म्हणणं हे हार्ट टू हार्ट आहे. ओ परशु म्हणणं हे हार्ट टू हार्ट नाही, ही लक्षात गोष्ट ठेवून माझं संभाषण असतं. मग शुभांगीशी बोलताना पण शुभांगी तसंच म्हणाली की सर अहो मी तुमची विद्यार्थिनी आहे म्हणाली, असं कसं काय. मग तिनं म्हणाली की आम्ही अशा सेवापूर्ती सन्मान तुमचा ठेवलेला आहे. मग अशा कार्यक्रमामध्ये मी काय तितका इंटरेस्टेड नसतोय, म्हणून तिला म्हणालं काय एवढी काय आवश्यकता नाही, आम्ही सोमाकडे प्रयत्न केले, काय काही गरज नाही असं केले प्रयत्न. पण शुभांगीचं आणि राजचं अठ्ठास होता की काही झाला तरी कार्यक्रम झाला पाहिजे आणि तुम्ही आलं पाहिजे, तुम्ही नाही तर कार्यक्रम नाही. त्यामुळं शुभांगीचा मान राखून आम्ही इथं आलोय. तिने एक सांगितलं बरं का, अहो सर म्हणली तुमचं इंग्रजी मी शिकवते तिथं म्हणले, मग तर शंभर टक्के जावं लागतं, त्याशिवाय पर्याय नाही. आणि या ठिकाणी आम्ही वेळात वेळ काढून, खरं तरी मला आणि वाकळे सरला सोलापूरला खऱ्यानं जायचं आहे, त्यातला वेळातला वेळ काढून आम्ही इथं उपस्थित राहिलो. तुमचा सर्वांचा आदर सत्कार स्वीकारलेला आहे.
मी एकोणीसशे शहाण्णवला या शाळेमध्ये दाखल झालो. त्यावेळेस माझा पाचवीचा विद्यार्थी पाहिला होता दीपक गावडे, म्हणजे फर्स्ट आला म्हणून ती लक्षात, दीपक गावडे आणि माधुरी शिंदे दोन माहिती आहे. सहावीला होता तो यांचा वर्ग होता, मनेरी फर्स्ट, परशुराम, शुभांगी, पल्लवी, सारिका, आमचा प्रदीप कांबळे, सोमनाथ जगताप, सचिन कारंडे, ही सातवीची आमची फेवरेट गँग. त्यावेळेस मी पास्ट पार्टिसिपल्स पाठ करून घ्यायचं ठरलं होतं आणि सांगितलं की बाबा पाठ करून घ्यायचं आहे आणि पाठ करून येणार तर आपलं मी काय असं पाठीवर फिटून काम की तीस वर्षात बालाजी दानका दिला नाही पाठीवर, काय असेल ती चडी घरी बी सांगता येऊ नये आणि काय म्हणून, म्हणून कधी पाठीवर दिला नाही, त्यामुळे कोणाची काय तक्रार आली नाही. पण पास्ट पार्टिसिपल्स मी त्यावेळेस पंचवीस पाठ करायला सांगितले होते, म्हणजे go, went, gone, write, wrote, written, eat, ate, eaten. Parshuram पाठ करून आलता आणि परशुरामला सातवीला मी पेन बक्षीस दिलेला. कारण का तर ते पाठ करणे इतकं सोपं नसतंय आणि रेग्युलर जे वर्ब असतात ते पाठ होतात, पण इरेग्युलर वर्ब पाठ होत नसतात. परशुराम त्या काळामध्ये त्यावेळेस पाठ करून आला, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. आज परशुराम आपल्यासमोर आदर्श म्हणून उभा आहे. आता तुम्ही सर्वांनीच बघा, त्या तुमच्या यशाचं श्रेय आम्हाला दिलं, खरं तर आम्ही निमित्त. तुम्ही त्यासाठी परिश्रम घेतलेला आहे, कष्ट केलेला आहे, मेहनत केलेली आहे, रक्ताचं पाणी केलेलं आहे आणि तुम्हाला यश मिळालेलं आहे. तुम्ही इथं एक जण आहे म्हणजे इतर शंभर बरोबर तुम्ही एक आहे, ही लक्षात गोष्ट ठेवा. तुम्ही काय साधं नाही माणसं, तुम्ही प्रत्येक ठिकाणी कुठं तर उत्तुंग यशाचं शिखर गाठलेलं आहे. सारिकाचा सातवीतनं शाळेत सोडून गेली, पण सारिकाचा आणि माझा कॉन्टॅक्ट सातवीपासून आहे, म्हणजे जवळजवळ सत्त्याण्णव पासून आहे. अधूनमधून सारिका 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 फेवरेटच आहे, नावच सारिका आहे. त्यामुळे ही सारिका असली काय, ही सारिका असली काय, आमची ओरिजिनल भाची सारिका असली काय, आणि कोण आलं काय, सारिका हे आपलं नाव परफेक्टच आहे. त्यामुळं सारिका आपल्या शाळेत सातवीत असताना पण वेळात वेळ काढून आलं. सारिकाचं खऱ्यानंच अभिनंदन करायला हवं. आपण टाळ्या वाजवून सारिकाचं अभिनंदन करूया. मी गेली तीस वर्ष बघा, कदाचित तुमच्या बॅचचा मी क्लास टीचरच असेल सचिन, दहावीला होतो का नव्हतो? असेल असेल असं वाटतंय मला. दहावीला मी क्लास टीचर असेल. राहुल होतो का? राहुल ना.